बाल्या, अरे आज क्लास चालू होणार आहे, मग जाणारच का नाही?
हा. हे सुद्धा शाळा 10 असलं येणार.
लगा जाऊया रे क्लासला. एक तर शाळेला बी जात नाही आपण, फुकट खायचं बंद करते.
हा. तू माझं नाव काढू नको.
हा
10 असलं जाय शाळेत कॉलेजला.
जायचं ऐक माझं, शिकाय मोठं होऊया. माझं एक स्वप्न फॉर्च्युनर घ्यायचं आहे मला, त्यात तुला साईडला बसून फिरवायचं.
हा. अरे गा तुझ्या काय नाही लय दिवसापासून लागलो मी.
अरे घ्यायचं आहे रे आपल्याला, शिकून मोठा झाल्यावर
कधी जाणार आहे? अशी तू मस्त जाणार.
लय मोठा मेंबर होणार आहे आपण, आपल्याला घ्यायचं आहे फॉर्च्युनर. बरं ते जाऊ दे, काय करायचं सांग त्या क्लासचं.
क्लासला जायचं नाही.
अरे जाव्या पोरं ती आहे ती निकले ती आहे ती.
सुद्धा नाही लागलं त्यांना सांगितलं ते कॉलेजला जाऊन जमलं.
हा हा क्लासला येतो म्हणले मला.
त्यांच्या नादाला लाग. तुला माहिती आहे ना गाणं मारलं त्यांच्या काय
वय लागा त्या नादा लागितलं मार खायची स्कीम आहे नुसता.
नाही जात ना त्यांच्या कॉलेजला जा, इकडे जा, इकडे जा.
नको नको नाही रे, पण चांगले आहेत त्यांनी बी.
असे चांगले आहे.
मी तर त्यांच्या नादा लागून शिकणार आहे, पण ती शिकत असले तर लगेच शिकणार आहे त्यांच्या नादा लागून.
तू शिक, तू शिकच.
तू येणार आहे का नाही सांग?
मी जात नाही.
का
मी शाळेत जेवण असलं येणार.
मी जितो तुला जेवण रोज. चल हा
चालतंय. तुला जाय
काय तर जाऊ दे, तुला जेवण दिल्याशी मतलब आहे. तू जेवायचं काम करत जा नुसता.
चालतंय दे. सुद्धा तुला काय मोठं बोलायला एक रुपयाची टॅक्सी दे तुला अजून आहे का?
हा तुला जेवण दिल्याशी म्हटलं तू माप काढायचं नुसता धरते माझं.
एक रुपयाची टॅक्सी तुला
तुला कारणच पाहिजे माझी माप काढायला.
तुम्हाला नाही म्हणजे तुला जायचं.
हा देतो. बरं आत्ताच काय करायचं सांग तू, संध्याकाळी जेवणाच काय तरी अजून जेवलो नाही, जेवायचं काय करायचं आत्ताच सांग.
हम्म.
तू आत्ता सांग, मी जेवलो नाही सकाळ धरून.
काय कशी
तू आत्ता सांग. चल आई कर, आईनं केलंय घरात काय
आम्ही केलं आयुष्य जगलं
काय लागा
घालून खायचं.
असंच असावं का लागा दोस्ताना.
चल.
चल मग चल. <laughs> घर घर माहित नाही तुला? घर माहित नाही
मग पव्या कसं काय वाटतं मग एकदम एकांतात?
कशाच म्हणा बाई एकांत, इथं उन्हात तानाच खडकात आणून बसवलंय. जिंदगी अशीच चालली.
का रे बाबा, आता तुझ्या जिंदगीला आणखीन काय झालं?
काय झालंय तेव्हा अशीच चालली जिंदगी आमची.
तू काय बाबा राजा माणूस आहे, तुला काय तेव्हा पोरी बिरी पटवल्या असतील, तुझं कॉलेज बिलेज चालू आहे म्हटल्यावर.
कशाच्या पोरी पटवतो तेव्हा, जिंदगीची वाट लागली पोरी. आता क्लासला जाऊ वाटत नाही.
का क्लासला जायला तुला आणखीन काय झालं?
मी नसतो जात, दिदी जाते.
तिनं आज संध्याकाळी आहे की क्लास वाटतं, जाणार का नाही मग?
आपण जात नसतो, दिदी जाते.
का कॉलेज बिलेज तर जाऊ तिकडं, क्लासला जर झाला का त्याच्या नादान तर एका दुसरी पोरगी कटं भेटेल.
म्हण्या बाय, आपल्याला तसला नाद नाही. खाणे पिणे आणि झोपणे, आपल्याला त्याचा नाद नाही.
अरे तू बरोबर आहे म्हणतोय, खाणं पिणं झोपणं, पण लगा तू या असं करतोय ह्याच्यामुळे लगा ते गावातली माणसं लगा मला नाव ठेवायला लागले, म्हणा लागले की लगा ते
त्यांना काय बाकड्यावर बसून नावच ठेवायचे लोकांना, त्यांना काय काम असतंय का?
आपण बरोबर बोलतोय तू, त्याचा काय विषय नाही. पण कसं आहे माहिती आहे काय, गावातली माणसं काय म्हणते ती की ती लगा म्हण्या नादाला लागून पावे बी लगा बिघडलं पागला, ती कॉलेज नाही काय नाही, ती क्लासला तर जा म्हणून म्हणते तुला.
काम धंदा नाहीत त्यांना रे भावा.
काय तू बी लगा शिकून काय तर कराय सोडून लगा हे असं तू कसं झालं माहिती आहे काय, आमच्या नादामुळं तू बिघडची हे आपल्याला काय पटणार नाही. आणि गावातली माणसं नंतर काय बोलली मला तर आपण काय खपवून घेणार नाही बरं का.
आहे का? आता मी काय बोललो त्यांना काय आता लय बोलायचंय पण बोलू शकत नाही.
बघूया, तुझ्याकडनं काय होत नसेल तर राहू दे, एक काम करू, तुझ्या संग आजपासून मी बी येतो का क्लासला.
तुम्ही कशासाठी यायला लागला? तुमचं काय काम आहे?
कशाला म्हणजे, अरे तुझ्याच्यानं काय होत नाही, मी येतो, मला तर एका दुसरी पटल.
होय होय, गावात पुरे नादा ना बदनाम होत चालला.
बदनाम हो चला म्हणजे मग नाम है क्या पव्या जो बदनाम ना हो.
बस बस, लय हिरो आणि डायलॉग मारू नका, चला आता.
अरे आपण हिरो आहे रे बाबा गावातला.
बस चला, येताय ना आता?
चला होय चला,
जा जाऊया आता, उतरूया.
इकडं चाल, इकडं इकडं.
नाही कोण जायचं आहे? जाऊया.
आलास? ये. कुठं गेलतास का विंडायला? बर, कुठे गेलतास सांग की.
अरे अरे तुझ्या गेलतो
हा, का सुधाकडे काय काम होतं?
काम जरा ते आमचा संध्याकाळी क्लास चालू होणार आहे, त्याचं प्लॅनिंग करायला गेलतो.
होय होय बालम, मला कळण झालंय तू कधी कॉलेजला जाताना दिसला नाहीस, कधी पुस्तक उघडलं नाहीस, हा कधी काय अभ्यासाच्या नावानं तर बोंबाबोंब, आणि क्लासचं काय काढलंय?
हां हां क्लास म्हणजे
खरं तर सांगायला लागलायस हे.
मी क्लासला जात नसते आणि पुस्तक माझा काय संबंध आहे?
मग कशाला निघालायस? क्लासचं काय प्लॅनिंग केलं मग?
हे असंच असतं दुसरी काय ती चाललाय क्लासला सुद्या, ती म्हणते मला चल, मला आधीच काय येत नाही आणि जाऊन काय करू?
जा की मग. यायला लागतंय व्हय त्यावेळेला, शिकायला जायचं असतंय, गेल्यानंतर येत असतंय.
आणि गेलं ना येत नाही मला काय.
अरे पहिल्यापासून गेला असता तर तुला समजलं असतं ना.
मग मामी होती, तुझं नाव सांगते मामीला.
ए ए, आपण दोघं नाव सांग. आणि माझं नाव माहीत नाही माझं.
दोघं कशाला, मी सांगते की पाठीमागणं तू कुठं बाहेर गेलास की हिंडायला.
जा सांग.
माझं काम आहे सांगणं मामीला.
माझं काम सांगणार.
एक दोन करून सांगणार आहे.
मी दोन विचार करून सांगणार.
पाचाचं सहा करणार.
चालतंय.
बर बालम, मला माहित आहे, जाऊ दे, तू काय लांबड लावणारच, तू काय थांबणार नाहीस, तू काय बोलायला काय कुठं थटत नाहीस.
नाही.
ऐक की, माझं एक काम होतं.
हा बोल की.
मामा पण जाते ते कामाला, मामी पण जाते त्या.
हां जा.
मला काय घरात बाबा काय करमत नाही एकटीला बसून.
बर.
काय कुठं काम असलं तर बघ की जरा.
अरे बापूला माहित आहे.
कोण बापूराव? ते जाडा?
तुला कसं माहित बापूला झाला असला?
अरे त्या दिवशी मी येत होती की नाही, त्या दिवशी ते रंग घेऊन पोरं यायला लागलेली, त्याच्या अंगावर टाकायचं होता, माझ्या अंगावर उडला.
हां हां. पण सोनं या
काय माहित बाबा त्यांची नाव मला.
आणि दोघं असलं तुझं त्यांना असला नाही काय खेळायला.
होय.
पण माणूस लय भारी आहे.
होय काय?
चांगला आहे पोरगं ते.
बघ मग विचारून.
हा, त्याला विचार, मग तुला सांगतो. तुला शाळा शिकवायचं आहे ना?
होय मग.
मग झालं, तुझं काम सक्सेस झालं. तुझं मास्तर आहे का?
हा, ते नवीन आलेलं.
हां.
हा हा.
त्याला मी क्लासमध्ये शिकवायला.
होय.
तुला नाही शिकवायला?
मग.
सगळे शिकवायला.
होय येते.
चालतंय. मी विचारतो त्या बापूरावला आणि त्या युजून मास्तरला, मग सांगतो तुला.
नक्की का? खरं ना?
ते काय नाही म्हणणार नाही तुम्हाला.
होय.
जा मग.
आता कुठे निघालाय?
जा त्याला विचारायला.
आता लगेच?
मग चांगलं आम्हाला शिकायला नसते.
जा चाल. होय होय, जा. विचारूनच ये, दुसरीकडे जाऊ नको.
हा हा, विचारून तू.
हा, लवकर या आणि
काय करून बसायला ना दिवस
करमत नाही मला एकटीला बाबा घरात, काम धंदा काय नाही काय नाही.
का?
जा.
अरे बोल की, एवढं लांब का बोलवलंस?
अरे ते गावातले माणसं कशी तुला माहिती आहे ना,
होय, ते तर आहेच की.
मग एका दोन करते ती, त्यामुळे तुला इकडं बोलवले शांतपणे.
हां. बरं बोल की.
ते मान्य नाही वय
हां, त्याचं काय आता?
सुमनच्या मागं मागं लईच फिरतोय.
म्हण्या
हां,
लगा दलिंदर असं करेल वाटत पण नाही.
ती लई नालायक बेन आहे, तिच्या गावात लय बारीक सारीक नजर आहे त्या. तुला आता अजून समजणार नाही, तुला अजून थोडं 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 पुढे घेत चाल ना तुला तेव्हा समजेल. त्याकडे जरा लक्ष ठेवलं पाहिजे काय.
होय लागा, तू म्हणतोय ती पण खरं आहे. होय, पण सुमन खरंच प्रेम करत असेल का रे माझ्यावर, का टाइमपास लावलाय तिनं?
हे बघ, सुमन काय टाइमपास करणारी मुलगी नव्हे, पण मला असं वाटतं की ती मनाच्या भ्यानात नसेल.
तिला विचारलंच पाहिजे.
थांब थांब, ही लगेच विचारा जाऊ नको. याचा आपण खरं खोटं पहिल्यांदा करू. मन्या काय करतोय, कुठं जातोय, कोणासोबत फिरतोय, ह्याच्यावर आपण बारीक सारीक लक्ष ठेवू आपण.
अरे तुला एक माहीत आहे का?
काय रे?
अरे त्या मनासोबत पळून फिरतोय.
काय सांगतोयस?
काय सांगते ना हो, सारखं त्याच्यासोबतच फिरतोय तो.
असं म्हणतोयस तर फिरायचं बंद करतो आता, सुट्टी देत नाही झाला. थांब.
बरं झालं हो तुझं, चल मला घरातली काम आहे ती. पण एक आपल्या दोघातच ठेवू, कोणाला सांगू नको बाहेर.
आणि मी जी तुला सांगितलं ते कुणाला सांगू नको.
बरं चल उठ.
याचा बरोबर कार्यक्रम करू आपण पद्धतशीर.
हां.
लागा ऊन आहे लागा.
ए बाल्या,
बापू
चल की जरा जाऊन ये, काम आहे जरा तालुक्याला जायचं.
काय सांगणार?
जरा काम आहे ते कागदपत्राचं. द्यायचे ते तहसीलदार कार्यालयात कागद. कशाला आणि काय लांबड लावली कशाला?
अरे जरा जणून आलास पाणी जरा अरे
बरं आण आण.
हा, आले आले.
पाणी आण पाणी अगं मिळून आणले.
काय करते रे नी?
अरे लय शाळा झाली नुसती.
किती झालं?
विचार गेलास
किती शिकलाय
डीएड झालंय माझं आणि आता जॉबच्या शोधात आहे मी. आत्ता मोकळा वेळ भेटलेला म्हणून नर्सिंग करून घेतलं.
बालम? लागा बरं झालं की लागा.
काय झालं?
अरे ती इजू मास्तरच्या बाला बरं नाही, जास्त झालं, ती गेले दवाखान्यात.
काय झालं त्याला? खरंच
बरं एक विनंती आहे तुम्हाला, कारण आम्ही आज गावात क्लास चालू केला, नवीनच क्लास आहे आणि आज पहिलाच दिवस आहे. तर आमच्या ज्या जोडीदार आहे ना, त्या वडिलाला झाले जास्त, तो दवाखान्यात. आता पोरं तर सगळी गोळा झालेली आणि एक तर कशी तर गोळा करून आणलेली आहेत पोरं, त्यामुळं क्लास जरा घेतला तर बरं होईल. कारण आता कसं आहे, पोरं त्यांना एक ओढ लागलेल्या क्लासची आणि पहिलाच दिवस आहे हो. आता तुमचं शिक्षण पण त्या मापात झाले म्हणून म्हणलं बाला विचारावं त्यांना, त्यांना चार पैसे पण मिळून जातील रे. बघा मग मग गोळा झाली पोरं येत असला तर चला, तुम्हाला तिथं सोडतो आणि आम्ही तिथनं जातो.
होय का?
बरं अरे ह्याने कोणीकडे जाणार, आपण सोडलं असतील त्यांना. त्यांना एक काम करूया, त्यांना थोड्या वेळ तुम्ही थांबा, आम्ही गावात ते पोरं आहेत गाडी जाग्यावर बघतो आणि मग तुम्हाला सांगतो.
चालतंय.
हा चल बाला, मग आपण जाऊया.
ये लवकर पाहिलं.
घरात काय करायचं?
सुमन काल नाही ग?
अगं तिच्या पोटात दुखायला लागले. शिवानी, ही कोण आहे ग?
अगं शेजारचे जाधव काकू नाही का, त्यांची मुलगी आहे.
तुझं नाव काय?
माझं नाव परी आहे.
कितवीला आहे?
सहावीला.
अगं अजून सर कसं आलं नाही? येतील की अगं, दम काढ जरा.
किती उशीर बसायचं?
नाहीतर काय, आज पहिला दिवस आहे आणि एवढा लेट केलाय.
असं नाही का, कुठल्या तर कामात असतील त्यांनी.
चांगलं शिकव, शिकव. पोरं जायला बांधायची.
खास करून तू इकडे आणि सोन्या.
हां, लय
बाकी पोरं काय ती चांगली.
चांगलं चांगलं शिकवतो, नाव झालं पाहिजे.
बरं ये बाल्या. बस बाल्या, तू कशाला वह्या आणल्या? मी आणले की दोन वह्या. काय करायचे त्या पैशाला कारण.
तुझ्या थांब.
हा. हा.
दोन.
मी बी तू चल. चल की मी बी तू.
माझं काम आहे.
ए, तू कुठं निघाला?
आलो की 2 मिनिटात सांगायचं नाही.
बस तिथं.
बाल्या, हेच ना इकडे.
सर येणार होते ना? मॅडम कशाला आले इथं? काय माहिती अगं, दाद्याला माहित असेल.
काय कुजबूज चालल्या? तुमचं काय प्रश्न असतील ना तर ते मी क्लिअर करते, कुजबूज करू नका. हा.
अहो ते सर येणार होते, तुम्ही कसं काय आला?
हो, सांगणार आहे मी, थांबा सांगते.
पहिल्याच दिवशी इंग्लिश आणि त्याच्यात ग्रामर. माझं काय खरं नाही.
टेन्स म्हणजे काळ. तुम्हाला मी तीन काळ सांगते यातले. एक पास्ट टेन्स, दोन प्रेझेंट टेन्स, तिसरा फ्युचर टेन्स. कोण सांगेल याला मराठीमध्ये काय म्हणतात? त्यात पहिलं सांगा, पास्ट टेन्स म्हणजे काय? हा, सांग.
पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळ.
हा, छान. हा, आता 2 नंबर प्रेझेंट टेन्स कोण सांगणार? हा.
प्रेझेंट टेन्स म्हणजे वर्तमान काळ.
हा.
हा, आता 3 नंबर फ्युचर टेन्स कोण सांगणार?
मी.
भूतकाळ, वर्तमानकाळ आणि तिसरा फ्युचर टेन्स. कोण? तू नको, तू सांग रे.
टेन्स टेन्स बघून मला टेन्शन आले आता. भूतकाळ, वर्तमान काळ, म्हणजे दुष्काळ येते. हो मॅडम, दुष्काळ दुष्काळ. कुठं काय माझं?
नाही, तुला बघून मला तसंच वाटतंय.
दुष्काळ.
तू उठ ग, तू सांग.
फ्युचर टेन्स म्हणजे भविष्यकाळ.
हा,
अहो ते विजू मास्तर येणार होतं, तुम्ही कसं आलाय?
अगं त्या सरांच्या घरी काहीतरी प्रॉब्लेम झालाय, त्यामुळे त्यांच्या जागी मी आले. बरं, आता तुम्हाला मी माझी ओळख करून देते. हा, माझं नाव वर्षा लोहार, माझं D.Ed झालंय आणि आता इथून पुढे तुम्हाला मी शिकवणार आहे. तुमची ओळख करून देताय मला?
मी राणी कांबळे.
मी जान्हवी पाटील.
मी परी जाधव.
मी शिवानी चंदनशिवे.
मी सुधीर बनसोडे.
बाकीची मुलं कुठे आहेत रे?
अहो मॅडम, त्यांचं काम लय निवांत असते, त्यांना आणाय माणसं लागते ती.
त्यांना माहित आहे ना आजपासून क्लास सुरू होणार आहे ते?
त्यांना माहित आहे म्हणून ती हुशार करायला लागली ती. हो हो, ही आले बोलू.
संध्याकाळी होता की. संध्याकाळी इतकं तुमच्या पान बसवत आहे तास. हा.
अहो अहो, मारू नका, मारू नका त्यांना.
लागतंय लागतंय. अहो, ह्यांना का नाही तोंडाची भाषा कळत नाही. बस खाली चल.
बसा रे बसा, खाली बसा.
बस.
अरे बस की खाली.
मास्तर येणार होता ना? अरे तुला काय करायचं मास्तर मॅडम, बस खाली.
बस खाली.
बसतोय की.
बस खाली.
कुठं बोंबलत फिरायला लागले आता?
बोंबलत कुठं फिरतंय काय ते?
ह्यांच्यावर का नाही जरा लईच बऱ्यापैकी ध्यान द्या, कारण गावात असं एक नंबरचा विद्यार्थी आहे.
बर, होय काय?
हा, अजिबात कोणाची कोड्या सुद्धा करत नाही.
जा केला का लय शहाणा आहे.
लागतंय.
अरे लागतंय का बस.
आणि आणि ह्यांची काळजी करू नका, ह्यांना मी दररोज घेऊन येत जाईल.
मारू नका हो, बसलेत आता, मारू नका.
जाऊ का?
अरे राहू दे.
हा.
तुम्हा दोघांना कुठे तर बघितलंय रे मी.
आम्हीच तुम्हाला कुठं तरी बघितलं.
त्या दिवशी मी गावात आलते, त्या दिवशी तुम्हीच होता ना कलर उडवायला?
आम्ही नव्हतो, आमचं जुळं होतं.
त्या दोघांना पण घेऊन ये की मग क्लासला.
उद्या
जुळी बिळी काय नाही, खोटं बोलते त्यांनी.
ए पोरे, गबस नाही का चापती आडवीस करीन, दुसरी लागू देणार नाही.
वह्या कुठे आहेत रे दोघांच्या?
ठीक आहे.
ती त्याची तुझी?
माझी आता
सेपरेट सेपरेट वही आणायच्या, तुझी पण आण.
परवडत नाही हो मॅडम.
का अभ्यास करायचा म्हणल्यावर नंतर परवडायचं काय त्यावेळेला? आणायची तुझी तुला वही. ए तुझी आहे ना ती वही?
होय.
हा, तुझी वही आण. तुझा पेन कुठं आहे?
मी नाही आणला.
उद्या आणायचं येताना.
पैसे नाही तो.
बापूरावांकडनं घ्या पैसे आणि आणा वह्या, पेन पण आणा.
त्यानं दिलं.
देतात.
महत्वाचा विषय काय माहिती आहे मॅडम, बापरावर पैसे मागाय गेले का नाही, आज देतो उद्या देतो म्हणते, पण पैसे आजपर्यंत काय आम्हाला मिळायला नाही. सोन्या फळ्यावर काय लिहिलं मात्र?
घरानने टनसे 65 टनसे परे से फुटुरे.
राहू दे सोनू, सोनू राहू दे की, पोरीन पुढे कुठे आबरू काढून गेला, राहू दे ग बस की.
मग विचारलं नाही वाच वाच म्हणून
मला वाटलं तुला येईल रे सगळ्या पानानं.
मग येतेच की. काय चुकले?
होय शांत की. हो मॅडम शिकवा.
ए काय चाललंय रे?
काय नाही शिकवा तुम्ही.
शांत बसा.
ह्याच्या कुठं नादाला लागा लागलाय.
उठ रे, हे वाचून दाखव 3 नंबरचं.
M U फो टू टू रे. हा फुटुरे टनसे.
सोनू सोनू फुटुरे नाही, फ्युचर आहे फ्युचर.
मग सी कुठे आहे त्यात?
अरे सोनू मराठी नाही, इंग्लिश आहे इंग्लिश.
पण सी का नाही त्या?
हो ह्याच्या नादाला लागू नका, शिकवा.
बर तुमची नावं सांगा रे.
मी सांगू? मी नाही, तू सांगतो. सोन्या सांग रे, नाव सांगे आपली.
काय माझं नाव सोन्या सोनवणे आणि यो निकल्या कुरणे,
यो सोनूल्या
यो निकुले.
बर,
लारा नावानं म्हणते तो गावात. ते नव महत्वाचा मुद्दा राहिला की सोन्या, तुमचं नाव काय हो?
काय
माझं नाव वर्षा लोहार. माझं डीएड झालंय आणि ते विजू सर येणार होते ना, त्यांच्या जागी आता मी येणार आहे क्लासेस घ्यायला.
हा
डीएड म्हणजे काय? चेष्टा काय त्यात हसतोय मग काय डीएड म्हणजे?
अरे मराठी की सोन्या.
ए बर जाऊ दे, ते लिहून घ्या सगळं.
बरं एक काम कर सोन्या, मी अशी वय धरतो तुझी,
म्हणजे मी लिहिलेलं पुन्हा कधीच वाचायचं नाही.
तू जर मिलीस तू तर वय
हा ती चालेल.
तुम्ही घेतलं? लिहून घेतलं?
असं तिरकी तर जरा
काय असं तरी गिरवा लागणार.
अरे शांत बसा, लिहून घ्यायला सांगितलंय ना.
Sorry madam.
घेतलं का सगळं लिहून?
होय
सोन्या, ए सोन्या, ते लिहून घे.
काय मी लिहिलेलं तुला अजिबात कळणार नाही. हडप्पा संस्कृती माहिती आहे? हडप्पा संस्कृती तिथलं अक्षर आहे माझं. घे तिकडे.
काय लागा लिहून घे म्हणताना.
ती लिहि नाही तर फाड. मला काय सांगू नको, तुझा माझा काय संबंध आहे का? ती आहे तू आहे बघून घे. लेकीला काय चितार का बोलत
देते गेला का शांत बस की. तू सोन्या किती पागल सांगतो, मार खचून मार.
ए बोलू नका, लिही रे तू.
सांगा गेला एक तर लिहित नाही लिहित नाही.
शांत बस रे. वही एक तर आणली नाही आणि त्याच्यासोबत पण बोलायला लागलाय.
ए माझं माझं
त्याला लिहून दे.
जा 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 घरला घेऊन जा.
जरा पेन घे.
त्याच्यासोबत तू सुद्धा जा.
काय ठेवली ते?
तुला द्यायचं का नाही सांग. नाही ना सोन्या, राहू दे क्लास, चल घरला.
बापूराव बाहेरच आहे, लय खान मारत.
चल सांगू त्याला.
झालं सगळ्यांचं लिहून?
नाही.
नाही.
होय, लिहून घेतलंय.
लिहून घेतले की
होय, घेतलंय.
जाऊ का?
संपलाय क्लास, उद्या या. हा?
चालते, बघू.
वही आण रे तू.
हा.
वही आण आणि तू पेन आण.
चालते, बघू.
आठवणीनं.
हा.
ये म्हण. तुझ्या वही मला दे, पेन तुला.
हा, तो पण मला दे, तू वही घे, असं करू. ही सोन्या आता हे अडवून बोलली आता.
ते थांब.
तिला गावठी एका दिवशी.
आता हे काय ठेवलं?
आवर की लवकर.
थांब की अगं, बॅग तर भरू दे. राणे, बाहेर ये, मी चप्पल घालते.